आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
शिवतेजाचा जागर. क्लेरमाँट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांकडून मल्लखांब आणि लाठीकाठीचे सा थरारक सादरीकरण. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून क्लेरमाँट इंटरनॅशनल स्कूल आष्टाच्या विद्यार्थ्यांनी ईश्वरपूर येथील शिवतीर्थ शिवाजी चौक परिसरात आपल्या कलागुणांनी शिवशौर्याचा जागर केला. पारंपरिक खेळांचे जतन आणि शिवचरित्रातील मूल्यांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने आयोजित या कार्यक्रमाला ईश्वरपूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आजच्या आधुनिक युगात लोप पावत चाललेल्या मल्लखांब आणि लाठीकाठी यासारख्या युद्धकलांचे विद्यार्थ्यांनी अत्यंत चित्तथरारक सादरीकरण केले. यासोबतच पोवाडा आणि समूहगीत, शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास पोवाड्याच्या माध्यमातून जिवंत करण्यात आला. प्रेरणादायी देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्ये सादर करून उपस्थितांची मने जिंकले. विद्यार्थ्यांच्या ओघवत्या शैलीतील भाषणातून शिवरायांचे शौर्य, धैर्य आणि राष्ट्रप्रेम यांचे दर्शन घडले. Claremont International Rajesh Chougule Charitable Trust संचलित या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुप्त विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जातात. संस्थेचे संस्थापक माननीय राजेश चौगले व सचिव सौ शीतल चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. यावेळी उपाध्यक्ष श्री दत्तात्रय सोकाशी, संचालिका सौ दीपा सोकाशी, व्यवस्थापक श्री विकास सूर्यवंशी आणि प्राचार्य श्री चंदनगौडा माळी यांची प्रमुख उपस्थिती होती.